हे बघ.
कोण काय झालं का? ए, ए, बाहेर नाही, बाहेर नाही, बाहेर नाही जायचं.
चल चल ये इकडे.
धर धर, इकडे या, इकडे या. मग मार खाणार, मार खाणार, मार खाणार. कोण आले? नाही खाणार, नाही खाणार. हा काय काय बोलतोय
काकी, हे बघ.
थांब बस.
बघू. वेद, वेद, वेदांत ना,
वेद वेद.
वेद.
वेद. हा वेद आपला बघू टायगरचा खूप मोठा फॅन आहे. आणि ताई कल्याणवरून राहता ना, कल्याणवरून खूप दिवसाची इच्छा होती याची.
कल्याणवरून आलोय. खूप दिवसाची.
इतका मोठा फॅन आहे ना, त्याचाच किस्सा तुम्हाला सांगते मी. तर पहिले टायगरकडे बघा. टायगर एवढा खुश झाला ना. बाबू काय काय खाऊ आणलं दाखव.
एकटा टाइम नाही करायचे. एकदा कॅच कर. गो बॅक. फेक काकी, फेक.
काकी बॉल फेक.
काकी अरे एवढा मोठा बॉल तोंडात तरी जाईल का?
मोठी चाली.
कशी पकडणार तू? मोठी झाली ना ती आता.
हा.
मग तू खाऊ आणले ना ट्रीट त्याला, मग तू ट्रीट दे त्याला.
दे
दे वेदा.
तू दे,
दे काकीकडे कॅमेरा.
ट्रीट दे वेदा त्याला.
तू दे ओपन करून, ओपन करून दे.
काकीला कॅमेरा दे. नाही, असं
हा तो
खायला सोडून.
ते तुझ्या हातात दे.
जा दे जा.
खायचंय त्याला ते.
जा ते जा.
जा एक एक बिस्किट द्यायचा, तू दे हातामध्ये, तो तोंडात.
टायगर रे, टायगर थांब, बस खाली बस.
तू तू टायगरचे दिवसभरात किती व्हिडिओ बघतो?
और व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायचे, करायचं,
सबस्क्राईब
बघ.
शेअर दाबायचे, तर व्हॉट्सअप दाबायचे.
अरे वा, the WhatsApp पण करतो सगळ्यांना.
प्रसिद्धी पण करतोय तो.
हो,
हा?
मम्मा,
त्याला आम्ही सेम दुसऱ्याकडे पण नेलं, पण तो नाही बोलतो, हा टायगर नाही
हो
त्याला ते लोकेशन पाहिजे.
बोलतो.
त्या मम्मीच नाहीये टायगरच्या मध्ये.
तसंच झालं. त्या ताई मला सांगत होत्या की
बिस्किट दे त्याला.
काय?
टायगर
बिस्किट दे जा, बिस्किट दे खायला.
वेदा घे.
हे बघा, जा दे असं.
जा दे, हातात दे तिच्या.
ठीक आहे टायगर.
आ, टायगरला भेटायची एवढी
घाबरला.
ट्रीट दिली का टायगर?
इच्छा.
सोनू तोंडात.
त्या दिवशी पण त्या एक ताई आल्या लांब उभं राहिल्यावरती आणि आम्हाला बोलतायत, मला असं खुणवतायत, म्हटलं या म्हणून. आल्यावरती त्या टायगरला याला पकडा, याला पकडा, आणि फार एकदम पळतच सुटल्या.
अजून त्यांनी कोणाला बाईट नाही केली, एक दात नाही लागला त्याचा.
पण हा थोडा असा माणसाळ आहे म्हणजे नाही
तो चावत नाही पण त्याचं जे शरीर यष्टी बघून ना घाबरतात सगळे, असं होतं.
घाबरायला लागतो. पण नाही, तसं माणसाळ आहे तो.
अजून नाही त्यांनी कोणाला रक्त
माणसाळलेला आहे तो.
नाही नाही, कारण
नाही काढला अजून.
पण हा वेद एवढा वेडा आहे ना, कुठे गेला
सेम आहे
आत गेला तो.
वेदांत? इकडे ये.
कारण
हे बघ.
हा
त्यांचं समाधान म्हणून माझ्या मामीकडे पण सेम आहे, पण ती female आहे.
Tiger catch,
हा
पण ती जाम अशी
catcher
हा ना,
भुंकते, खूपच नाही होत.
catch,
नाही नाही, हा नाही भुक.
एक तो कुठून बॉल आणला तू?
ती ॲग्री ॲग्रेसिव्ह असेल ती.
ह्याला फक्त आपण असं घाबरलं ना त्याच्यासमोर. हा
हा, ती कशी आतली आत असते ना, बाहेर तिला
tiger catch, tiger, tiger,
हा, तिला लढायला येत नसेल
नेत नाही, त्यामुळे माणसाळ
tiger catch,
त्यांना.
नाही.
ते असे एकट्याच्या राहतात ना, आपल्यासारखे एकतर अशा
catch.
फ्लॅटमध्ये दोन तीन जण
नॉर्मल बिल्डिंग नाही राहत,
Tiger, go back,
हा
टॉवर्समध्ये राहतात, तर ते कोणी
go back,
नाही नाही, हा कसा सगळं माणसाळला हिंडतो.
एकाच्या घरात जात नाही.
सकाळी सोडलं की वर जाऊन वॉकिंग करून येईल अर्धा तास एकटाच.
catch
हा कोण जात नाही.
again, catch.
हे सोडून दे तिथं वरती जाऊन तुम्हाला दाखव, एकदम वरती डोंगरामध्ये तिकडून जाऊन फिरून येतो.
वेदू, फोटो काढ.
हा, तो कंटाळला, बसलाय, मजा करतोय तो.
खोलीत आणि त्यांना खोलीतच बंद करून ठेवलेला मग
हा नाही असं नाही, मग ते घरातल्या घरात बंद केलं ना
अजून पाहिजे.
नको नको.
की मग.
मग ते त्रास नाही देत आता. मग थोडा वेळ वास घेऊन तो नॉर्मल
ते घेऊन ये.
हा आता हा फिरणार बाहेर जाऊन
Tiger, tiger,
तुला ट्रीट दे ना.
स्वतःहून त्याला काहीच करायला लागत नाही आम्हाला.
ball घेऊन ये जा.
त्यांचं त्यांचं हे घे ना, ओळख करून घे ना, ओळख करून दादा.
जा टायगर, जा, बॉल घेऊन ये जा.
तुला टच कर टायगरला.
टायगर.
टायगर
जातो का घेऊन तुमच्याकडे?
तो स्वतः दादा घाबरलाय त्याला.
हो.
आता हळूहळू
तो म्हणतो संपले बिस्किट, अजून ते बिस्किट.
हा.
हा
तोंडात दे, तोंडात दे त्याच्या.
दे दे तो बघ.
तोंडात दे नाही. ए बा असं द्यायचं बघ, हे बघ असं घ्यायचं, असं टाकायचं नाही बघ, कसं पकडायचं. मग
हे घे.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये येईल. अरे
तो घाबरतोय,
खाली नको ठेवू, खाली नको.
हे घे.
तो घाबरतो. थोडं हातात घे ना, हाताने भरू ना, नाही चावणार.
तो चावणार नाही.
नाही काम तो पण दातात टाकतो.
ओ नाईस.
हात लावा बघ, कसा हात लावतो.
नाईस.
काकी काकी करता. मी म्हणलं हा मागं लागले का काय त्याच्या, एवढा पळत आलाय.
हँड मध्ये बघ, हँड मध्ये नाही.
आज खूप आनंदी आनंद झाला असेल ना?
आज काय
हा
एवढा बाप, तुमचं अख्खं घर माहित असेल त्याला,
सगळं ना.
हा मग
पूर्ण घर मागे पुढे
मग तो बरोबर
तो आता ना
सगळं.
तिकडून पळत आला.
तिकडे मुलगा उभा होता, त्याला सुमित हाक मारली त्यांनी, तो
सुमित.
हा
ना मी सुमित नाही, त्याला सुमित नाव पण माहिती आहे त्यांचं.
असतील असतील तिथं.
ए वेदा, काय
ए
एवढा मोठा हा फॅन आहे ना टायगरचा की त्याच्या मम्मीने ना मला मागं कॉल केलेला, म्हणजे नंबर हे केला तर मी नंबर दिलेला.
बापरे, आम्हाला हैराण करतो.
मग त्यांनी मला सांगितलं की ताई भेटायचं जवळजवळ दोन महिन्यापासून.
फोटो काढू इथे उभा.
आणि आमचं प्लॅनिंग पण झालेलं, त्यांच्या रिसॉर्टवरती जायचं होतं आम्हाला, त्यांचा अलिबागला रिसॉर्ट आहे, तर तिथं जायचं होतं, पण थोडंसं आमचं घरगुती प्रॉब्लेम झाले त्यामुळे जाता नाही आलं.
टायगर थांब, तिथेच थांब.
तर ते ताई मला सांगत होत्या की त्याला एवढा वेड आहे ना
ये
द्या, मी काढतो, द्या.
त्या टायगरचं की तो दिवस रात्र त्या टायगरचेच व्हिडिओ बघत असतो.
ठीक आहे. असं हात लावा हे बघ, असा.
आणि त्याच्यामुळं त्यांनी काय केलं, चल म्हणले चल तू तुझी आज इच्छा पूर्ण करतो.
टायगर
पण तुमच्या कोणा मैत्रिणी का बहिणीची,
हा
ये ये इकडे बघ,
बहिणीकडे नेलेलं ना तुम्ही?
हा नेलेलं हो, तिच्याकडे सेम असा German शेफर्डच
तिथे बस, जा. Go back, go back, go back.
त्याला बिस्किट पाहिजे.
आहे फिमेल मध्ये
हां,
Go back.
नेलेलं तिथे.
इकडे जरा इकडे बस.
त्याच्याकडे यांनी नेलं आणि बोलले हा बा टायगर.
हा बसा तुम्ही तिथे
हा
तुम्ही यायचं
बाजूला, त्याच्या शेजारी बसा.
गेला आणि बघितलं आणि बोलला की हा टायगर नाही, टायगरची
नाही, टायगर नाही.
मी नेतो, मी नेतो.
मम्मा कुठे आहे म्हणतोय, टायगरची मम्मा ही नाही.
No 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 no. बस, सीट सीट, खाली बस.
म्हणजे एवढा हुशार आणि तो म्हणजे एवढा.
त्याला म्हणजे घर मी घर माहिती आहे त्याला, मुलांची नावं पण टायगरच्या माहिती आहे,
बस, ते मोबाईल घे. हा, बस आता, आता बसा, आता बसा.
हम्म.
सुमित हे बरोबर.
एक एक इकडे.
त्याला हेही माहिती आहे की तुम्ही आमच्याकडे येणार होता.
हा, हात लावा.
ए हे बघ, इकडे
हा
नाही, सुमित दादाची एक्झाम
बघ टायगर.
मी आहे, बाबा आहे, बाबा आहे.
आहे.
हा
हा, म्हणजे तुम्हाला तेही सांगतो, म्हणजे ते एवढा व्हिडिओ अगदी हा जे बोलते ते लगेच.
म्हणजे व्हिडिओ मी जे बोलते ते तेवढा कॅप्चर करतो.
वाव,
फोटोशूट चाललंय. अरे वा
टायगर न्यायचं का टायगरला?
जा घेऊन टायगरला तुमच्या घरी, तुमच्या बिल्डिंग मध्ये ने.
वन.
फार्म हाऊसला घेऊन जाऊया आपल्या.
हा
हो, आमच्या फार्म हाऊसला मजा करेल.
हो ना, येणार होतो पण खूप मोठा थोडा प्रॉब्लेम लय
बरोबर आहेत का फोटो?
नाही, आता या थोडस बरं आहे ताई.
झालेले आमच्या घरी.
बोल.
त्याला सांग.
Catch.
Catch.
<laughs> त्याला तो नको, त्याला दुसरा दिलास ना तो
जा जा जा.
मोठा वाला
जाईल तो रबरी. टायगर पण मोठा झालाय, तो म्हणतो मी लहान मुलांचे बॉल नाही खेळत आता, माहितीये का?
हा, आता नको टायगरला बॉल.
काकी माइनक्राफ्ट
टायगर
हा
माइनक्राफ्ट
नाही तुझं.
माणगाव
आता इथे
माइनक्राफ्ट त्याचा फेवरेट गेम.
माइनक्राफ्ट बाळा, आम्हाला नाही माहिती आहे काय खेळ वगैरे गेम.
टायगरला नाही कळत. तो टायगर तिकडे
टायगर नाही खेळत आहे, टायगर आमचा फक्त बॉलच खेळतो बस.
हो.
हे हे काय नाही रे.
हा
ए ए
आता नाही खेळणार.
ए हा बघ, तुला
टायगरशी
टायगरची ते बघ, टायगरला बॉल दे.
बॉल आणला ना मोठा.
टायगरशी खेळ जा टायगरशी खेळ.
टायगरच्या तोंडातच येत नाही तो बॉल.
नाही येणार.
नाही येत आहे.
टायगर कॅच. खूप मोठं.
खूप मोठ
टायगर बॉल
दुसरा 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 बॉल आणतोय.
बघतोय तर आला आला आला.
टायगर
आलाय तर खरा. आ, आ, आ. हे आलं घेतला. राहू दे राहू दे राहू दे राहू दे, द्या हो फडका द्या.
काय नाही, काय नाही.
टप्पा दे, टप्पा कॅच.
माझा टायगर टायगर एकटा ताई नाही करायचे, असं नाही बसायचे, चावायचे नाही, चावायचे नाही.
हम्म. तू मित्र
चावायचं चावत नाही येतो.
चावत नाही तो कधी.
चावत नाही, तू त्याच्या गळ्यात हात घातलास तर चाव, तुझी दोस्ती
कधीच चाव.
जा त्याच्या गळ्यात हात घालून फोटो काढ.
होईल. जा.
त्याच्या गळ्यात हात घालून बस.
व्हिडिओ शूटिंग करतो.
हा बसा तिथं बसा.
हा, पाच एक.
बस.
अरे वा.
अरे जोरात दाब जरा, काढल्या पिल्ल्या.
मॉलिश कर, मालिश मालिश.
हे बघ असं असं दाबायचं.
Both hands, both hands.
हा असं दाबत
इधर दोन्ही पा, दोन्ही हात.
आजोबा आहे ना तो.
काकी दाबते बघ.
हे बघ असं आजोबा आहे ना तो.
हा.
हा असं.
एवढं लांब दे.
टायगरला मराठी कळते, याला इंग्रजी कळत नाही.
ये पुढे, पुढे ये, ये पुढे.
आम्ही मराठी मीडियम मध्ये टाकलेलं त्याला.
हा दे.
त्याला हँडशेक वगैरे काय नाही. त्याला म्हणायचं टायगर हात दे, पाय दे, असं बोलायला लागतं.
पहिला पहिला त्याचा हात पकड, पकड तू पकड. हा आता परत कर.
तो बीएमसी शाळेत शिकलाय, समजलं?
दे त्याला, असा कर, हात हात दे, दे हँड.
दे हँडशेक, हँडशेक दे, दे ना हँडशेक दे.
ए, असं नाही करायचं.
आ.
काय झालं दाखव,
असं काय? बस झाला आता.
उलटा ड्रामा आहे, काय नाही.
दाखव आता बस. कुठं काय झालं, नाटक करतोय.
काय फोन घेतोय फोन.
फोन व्हिडिओ काढतो त्याचा.
हा.
मीरा टायगर कशा आहे?
छान आहे
छान आहे.
आवडला, आवडला तुला?
टायगर. सेट सेट खाली बस, खाली बस, सेट सेट.
चल ये, चल ये इकडे, इकडे ये, इथे बस बस बस. अरे एवढा तुझा मित्र आलाय आणि तू त्याच्याबरोबर खेळत नाहीस.
न्यायचं का टायगरला?
टायगर हे बघ,
बघ बघ काय काय दाखवतोय ते.
हे सुपर सीब आहे
हा अरे वा.
तू गेम नाही खेळत बापू.
हम्म.
टायगर. हे टायगर असं दाबायचे,
त्याच्याशी बॉल नाही खेळ.
हम्म.
मग असं दाबायचे,
हा हा.
कोण आलं बघ.
मग असा टेल.
चल सगळ्यांची नावं सांग मला त्या टायगरच्या फ्रेंडची.
टायगर आणि एरिया आणि एरी आणि कारू आणि गोरिया.
काळू और गोरिया. काळू बोल, काळू.
कारू
हा आणि गोरिया
आणि गोरिया
आणि आणि अजून
आणि
येडी
येडी. हा एवढी फ्रेंड्सची नावं माहिती आहेत आणि सगळं त्याला बरोबर माहिती.
आणि किट्टू
किट्टू गावाला होता पण त्याला नेलं वाघाने.
आणि एरिया.
हा एडिया सारखा तो टायगरचे व्हिडिओ लावतोय, दाखवतोय, दाखव.
व्हिडिओ थांब
हा नको आता कॅमेरा नको,
ए कॅमेरा
एक सेकंड थांब.
नको.
नाही तू ते दाखव,
हा,
ना ना, त्यातला बॉल दे, त्यातला बॉल दे.
तू ते दाखव.
तू नको त्याला मोबाईल दे.
कॅच कर, बॉल कॅच कर लाव.
मोबाईल नको घेऊ ना.
किती आनंद झाला आणि फायनली त्याची आज किती महिन्या दिवशी आहे ना इच्छा पूर्ण झाली टायगरला भेटण्याची.
इच्छा पूर्ण झाली.
खूप दिवसापासून चाललेलं, त्याच्या मम्मीला सारखा त्रास द्यायचा.
त्या ताई मला सारख्या त्या- त्यांनी व्हिडिओ जरी असा लावला ना टी व्हीला तरी मला व्हिडिओ छोटासा काढून दाखवायचे. हा बघा कसा व्हिडिओ बघत बसलाय तुमचा.
त्याला किती म्हणायचे
आजचा व्हिडिओ बघतोय, कालचा बघतोय असं.
काकी, हे बघ.
सगळं.
बघू. ए हा हा कालचाच आहे ना?
हम्म.
नाही, आजचा आहे, आजचा. लादी पुसत होती मी आहे ना.
हा हा, लाईक, सबस्क्राईब आणि काय करायचं?
लाईक कर.
Share.
Share the WhatsApp share आहे ना वेद.
ए टायगरकडे जा, टायगर हात लाव.
आधी खेळ, टायगरला हात लाव, टायगरशी खेळ.
पाय चेक टायगर.
टायगर पाहिजे? काय पाहिजे?
काय पाहिजे?
हम्म.
काय पाहिजे सांग.
टायगर सांगणार तुला.
टायगरचे लाड कर, लाड कर.
काय नाही पाहिजे. आमचा टायगर अजून बोलायच नाही ग्रे, बारीक आहे तो अजून.
टायगर
तू कसा उशिरा बोलायला शिकलास?
बिस्किट पाहिजे.
हा, ते जास्त नसतं खायचं.
हा, थोडं थोडं आता उद्या देणार काकीला.
आता उद्या दे इकडे ती डब्बा दे इकडे, नाही टायगर सारखा माग.
हे लपून ठेव,
हा,
लपून ठेव, खोलूच
लपून ठेव तर टायगर खाशील.
हा.
खाशील. अरे ते नेमकी कोणती भाषा बोलतोस मला स्पष्ट ती तरी सांग. टायगर खाशील.
टायगर
कितव्या वर्षी बोलायला लागलायस?
catch one two three
तो पहिलाच फक्त
सहाव्या,
start.
English आणि हिंदी बोलायचा, मराठी आता बोलायला लागला.
पाचव्या की सहाव्या?
हा,
पाचव्या की सहाव्या
इंग्लिश आणि हिंदी.
तेवढीच बोलायचं.
इंग्लिश कळायचं, बोलायचं.
मराठी नाही बोलतायत तुला?
मराठी बोलायचे.
ए, कॅमेरा नको घेऊ.
आमचा टायगर मराठी बोलतो बघ.
कॅमेरा नको घेऊ.
नको.
टायगरला मराठी कळते. तू मराठी शिक लवकर.
अजून बोल काकीशी.
टाय काकी टायगर काकी, आता व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायचे, शेअर सबस्क्राईब दाबायचे, तर शेअर दाबायचे, तर व्हॉट्सअप करायला दाबायचे.
ते नको काढूस काही. हा, कोणाला कळलं असेल तर कमेंट करून सांगा हा काय काय बोलला ते.
और आता व्हिडिओ लाईक लाईक करायचे, सबस्क्राईब करायचे, शेअर दाबायचे, व्हॉट्सअप
कमेंट.
तुझं नाव सांग.
लावायचे, मग मॅजिक.
Veda, what's your name?
तुझं पूर्ण नाव सांग मला.
फुल नेम सांग.
मी हाय ही
Veda, full name, what is your full name?
Surname
Full name, what is your name?
और वेट तम आता पूर्ण तर फिफ्टी टू झाली.
त्या हाईट फिफ्टी टू.
हाईट त्याची फिफ्टी टू सेंटीमीटर झाली उंची.
हां,
हा, आणि तुझा ॲड्रेस?
एक्स्ट्रा आन्सर सांगतो.
और एक्स्ट्रा सेंटर
काय?
ॲड्रेस सांग.
ॲड्रेस
और
Where do you live?
I am Tisgaon road road
Tisgaon road,
Tisgaon road.
Tisgaon, तीस
Tisgaon road, Kalyan,
Tisgaon road
Tisgaon road.
Kalyani east.
Kalyani.
अरे तू फॉरेनर सारखा वा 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 बोलतो.
पहिला तर लिटरली ॲक्सेंट त्याची लिटरली बोलली.
हे फास्ट झाली काय?
पहिली ते तिकडे सिक्स.
पहिली ऐकायचंच ना, तो ॲक्सेंट हेच बोलायचा.
बाकी चार्जिंगला लाव.
आता
आ?
नको.
नको नको.
थांब थांब, मी लाव.
हा, टायगरच्या बॅग आणायचं.
जातो जायच्या नाही, इथंच राहतो मग.
नाही
मग याला राहू द्या, तुम्ही जावा.
बॅग आणली का विचारतो मला, बॅग
जा, मी मी गाडी घेऊन
नाही,
आणली.
आता कॅमेरे आहेत तिथे ना.
मग बॅग घेऊन
हे नाही मी तिकडचाच आहे.
बॅग घेऊन ये जा.
कशाला म्हणजे इकडे?
बॅग घेऊन येतो आम्ही. आम्ही तुमच्याकडेच राहणार आता.
आत्ता नाही, दुपारनंतर येतो.
अच्छा असं आहे का?
हा, बॅग घेऊन ये.
से बाय.
मी सेम डे रिटर्न येतो बरोबर, सकाळी जातो संध्याकाळी येतो.
टायगरला बाय बोल.
नाही, तोंड बघा त्याचा कसं झालंय. टायगरला सोडून नाही जायचं म्हणतोय.
चारशे एक झालं
मग
बाय
म्हणजे आता अजून शंभर लावायचे.
टायगरला घेऊन जा.
तू काय करतोय? चावतो.
चला साहेब, thank you.
ताई या सांभाळून.
हो, thank you तुमचं खूप खूप आभार.
अहो तुम्ही आलात
कशाबद्दल?
आम्हाला तुम्ही
एवढे.
गाडी चालवतो.
म्हणजे भेट साठी परत म्हणजे यायला आम्हाला
नाही नाही नाही,
नाही नाही, तुम्ही
हे केलं.
असं काही नाही.
आता पुन्हा पुन्हा कधी याल तीच अपेक्षा बस, बाकी काय नाही.
अहो ही ओळख आपली टायगरमुळे.
आणि लवकर
टायगरमुळे.
मग मग
यायचा, सांगायचं यांना पप्पांना बोलायला मला परत जायचंय, परत जायचंय.
हा, बाय ताई, बाय काकी.
तू बॅग आणाय जातोयस ना?
हा,
हा बॅग घेऊन या घरी. हा अ, ओरडतोय,
तो पण चाललंय, ओरडायला लागला तो, त्याला ओरडायला लागला तो. बोलतो नका त्याला खूप लढाय.
जाऊ नका.
तिकडे टायगर गेला.
तिकडे खिडकीत गेलाय, खिडकीत गेलाय.
चालेल, चला येतो.
चला हा या.
या भाऊ, हा
हो, नक्की या.
वेदा बाय बोल.
तेव्हा सांगू काही.
तो येईल बघा तिकडून,
तो बघा, तो एवढा कन्फ्युज झाला तो.
कुठून येईल बघा. येणार आहेत परत. नका जाऊ म्हणतोय, नका जाऊ म्हणतोय बघा. अरे येणार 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 आहेत ते परत. बॅग आणाय चाललेत, बॅग.
बॅग बॅग आणतो. नक्की येतो.
मागे लागतो मग.
बाय.
हा येणार येणार येणार. वे तो बघ रडतोय टायगर, रडतोय.
अँग्री अँग्री नको जाऊ बोलतो.
बाय बोल.
वेद नको जाऊ बोलतो.
बाय.
त्याला सांग मी येतो उद्या परत.
मी उद्या परत येतोय.
हा येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
डायरेक्ट डायरेक्ट उद्या येतोय.
डायरेक्ट उद्या येतोय.
चला.
चला या, बाय बाय.
आणि अलिबागला आल तर दोन तीन दिवस फुरसत मध्ये.
पुढे पुढे बघा, खाली खाली बघा ताई, खाली बघा.
हो येईल, पायरी आहे. ए गप गप. सुमित ह्याला बघ. चला समजेल ना रस्ता?
का तुम्ही नका, आम्ही जाऊ. हो हो, जाऊ.
हा बर, खाली घाण बिन बघा जरा.
नक्की आम्ही जाऊ.
हा या. चला गेले आपले सबस्क्रायबर आलेले टायगरला भेटायला बिचारे. अं, कल्याणवरून आलेले, बरेच महिन्यांपासून चाललेलं वेदला भेटायचं होतं त्यांना. म्हणजे वेदची वेद खूप मोठा फॅन आहे त्या टायगरचा असं. हे चल चला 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 चला. तर चला मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय.